Me doctor Sachin Kulkarni, मी तुमच्या या व्हिडिओकरता स्वागत करतो आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की कुठले शुक्रजंतूंचे पॅरामीटर्सने तुम्हाला प्रेग्नन्सीचा चान्स कमी होतो. आणि यावेळी आपण दोन पॅरामीटर्सकडे लक्ष देणार आहोत. एक आहे त्याला टेराटोझोस्पर्मिया म्हणतात, म्हणजे शुक्रजंतू डिफेक्टिव्ह असणे किंवा शुक्रजंतू ॲबनॉर्मल असणे. म्हणजे टिपिकल शुक्रजंतूंचा जो शेप असतो तो नसतो आणि वेडेवाकडे शुक्रजंतू जास्त असतात, की जसे ह्या पिक्चरमध्ये दाखवलेले आहेत. आणि हे टेराटोझोस्पर्मिया खूप कॉमन आहे. म्हणजे WHO 2021ची गाईडलाईन जी आहे की नॉर्मल सिमेन अनालिसिस, ती सांगते की फक्त 4% स्पर्म्स हे नॉर्मल दिसतात, बाकी 96% हे ॲबनॉर्मलच दिसतात. त्यामुळे ॲबनॉर्मल स्पर्म जास्त आहेत ह्याचा अर्थ तुमची प्रेग्नन्सीचा चान्स कमी आहे असं समजू नका. त्यामुळे तुमची नॅचरल प्रेग्नन्सी असेल तरी तुमचा चान्स कमी होणार नाही आहे, जर तुमचं स्पर्म काउंट आणि मोटिलिटी चांगली असेल तर. जर समजा तुम्हाला IUIने प्रेग्नन्सी पाहिजे असेल तर टेराटोझोस्पर्मिक स्पर्म म्हणजे ॲबनॉर्मल स्पर्म्स हे IUI करता सिलेक्ट होत नाही, ते वर येतच नाही, त्यामुळे गर्भाशयात जाणारे स्पर्म्स हे नॉर्मलच असतात. आणि जर टेस्ट ट्यूब बेबी किंवा ICSI करणार असाल तर तो एम्ब्रिओलॉजिस्ट 1000x एवढ्या मोठ्या मॅग्निफिकेशन खाली तो स्पर्म्स बघत असतो आणि अर्थातच तो चांगला दिसणारा स्पर्म सिलेक्ट करणार आहे. त्यामुळे तुमचा पर्सिस्टंट टेराटोझोस्पर्मिया असेल तर पहिलं म्हणजे काळजी करू नका की तुम्हाला प्रेग्नन्सी मिळणार नाही, तरीही प्रेग्नन्सी मिळू शकते. आणि तुम्हाला लवकरच प्रेग्नन्सी पाहिजे असेल आणि तुम्हाला चांगला स्पर्म सिलेक्ट करायचा असेल तर डेफिनेटली ICSI तुम्हाला कार्यरत तिथे करू शकते. दुसरा सिमेनचा प्रॉब्लेम आहे म्हणजे स्पर्म DNA fragmentation. आणि हे स्पर्म DNA fragmentation आम्ही स्पर्म क्रोमॅटिन डिस्पर्शन ॲसे या टेस्टने करतो. ही काही फार चांगली टेस्ट आहे असं म्हणत नाही, ह्याची पोटन्सी कमी आहे. ॲक्च्युली चांगले टेस्ट आहेत टनल एसे किंवा कॉमेट एसे, पण कॉमनली ते सगळीकडे उपलब्ध नाही आहेत किंवा महागडे आहेत म्हणा. जर तुमचं स्पर्म क्रोमॅटिन डिस्पर्शन ॲसेने sperm DNA fragmentation find out झालं असेल तर एका टेस्टवर थांबू नका, दोन वेळा टेस्ट करा, मे बी एक महिन्याच्या अंतराने. तर दोन्ही वेळा हे जर पॉझिटिव्ह आलं तर हा sperm DNA fragmentation high index suspicious आहे आणि ह्याच्यामुळे प्रेग्नन्सी न राहायला अडचण येऊ शकते. पण ज्यांचं स्पर्म DNA fragmentation जास्त आहे त्यांनी एक्झॅक्टली काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे? तर ट्रीटमेंट तुमच्या बायकोच्या वजन, तिची फर्टिलिटी पोटेन्शियल ठरवते. मग ती जे यंग असेल, तिचं वजन नॉर्मल असेल आणि तिचा ओव्हेरियन रिझर्व, तिची अंडी तयार व्हायची क्षमता चांगली असेल ना, तर काही काळजी करू नका, हाय स्पर्म DNA फ्रॅगमेंटेशनला देखील प्रेग्नन्सीज मिळू शकतात. पण ज्यांचं मिसेसचं वय 36च्या पुढे आहे, वजन जास्त आहे किंवा त्यांचा ओव्हेरियन रिझर्व कमी आहे, अशा वेळी अडचण येऊ शकते आणि त्यावेळी तुम्ही अँटीऑक्सिडंट ट्रीटमेंट घेऊ शकता. किंवा सर्वात सोपा उपाय म्हणजे तुम्ही ICSI choose करू शकता की जर तो highly DNA fragmented sperm जरी असला, तो स्पर्म एकदा अंड्यामध्ये गेला की अंड्याचं सायटोप्लाझम खूप असतं आणि त्या अंड्यामध्ये त्या स्पर्मला रिपेअर करायची कॅपॅसिटी असते. असं म्हणा ना की स्त्रिया चं पोटेन्शियल एखाद्या पुरुषाला सुधारण्याचं तिथपासूनच चालू होतं, जरी मी गमतीने म्हणत असलो तरी, आणि यामुळे तुमचे प्रेग्नन्सी रेट नंतर वाढू शकतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आहे आणि काही तुमच्या नॉलेजमध्ये फरक पडेल आणि तुम्हाला अजून काही माहिती याबद्दल पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आम्हाला परत कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.